नमस्कार सर्वांना, कशा आहात? आज आपण टोमॅटोचा ठेचा बनवणार आहोत. तो खायला खूप छान लागतो. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यावर त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची आहे आणि बारीक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. ठेचा कधी कधी आपल्याला खाऊ वाटतो, पण कधी कधी काहीतरी वेगळं खायचं असेल तर तुम्ही टोमॅटोचा ठेचा नक्की ट्राय करा. आता टोमॅटो टाकलेला आहे, छान फ्राय करायचं, हिंग टाकायचं, त्यामध्ये आपल्याला थोडंसं हळद टाकायची आहे, मीठ टाकून छान टोमॅटो गळेपर्यंत म्हणजे शिजेपर्यंत त्याला छान हलवायचं आहे. त्यातील पाण्याचा पूर्ण अर्क आटला पाहिजे. थोडीशी साखर पण टाकायची. आता ठेशामध्ये कोणी साखर टाकतं का? नाही, पण टाकून बघा, खरंच खूप चव खूप छान लागते. मी तर प्रत्येक वेळी टोमॅटोचा ठेचा करताना साखर टाकते, त्यामुळे एक छान चव लागते टोमॅटोला. बघा आता यातील सर्व पाणी आटलेलं आहे. तर मी हिरव्या मिरच्याचा ठेचा पहिलेच बनवून घेतलेला आहे आणि मी आपल्या चॅनलवर त्याची रेसिपी पण टाकलेली आहे. हे पहा, आता तो ठेचा आपल्याला ह्या टोमॅटोमध्ये टाकायचा आहे. या ठेच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आणि मीठ टाकून खरडून घेतलेला आहे. आता या टोमॅटोमध्ये हा ठेचा टाकून ग्लासच्या साहाय्याने छान आपल्याला तो एकजीव करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये अजिबात वाटायचा नाही आहे. ग्लासच्या साहाय्यानं तो छान झाल्यानंतर आपण शेंगदाण्याचं जाडसर कूट अगोदरच कुटून घेतलेला आहे, ते यामध्ये सगळ्यात शेवटीच टाकायचं आहे. त्याच्यामुळे ठेचा जास्त गिळगिळ होत नाही, छान दिसतो आणि खायला पण छान लागतो. आता चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला जर तेल जास्तच हवं असेल तर ठेचा बनवून झाल्यानंतर थोडंसं गरम करायचं तेल आणि वरून टाकायचं, त्यामुळे पण खायला खूप छान लागतो. मस्त ठेचा आणि भाकरी आपलं महाराष्ट्रीयन जेवण तयार झालेलं आहे. पाहू शकता दिसायलाच किती सुंदर दिसतोय, मन आकर्षून घेतोय हा ठेचा. नक्की एकदा ट्राय करा आणि नवीन जर असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.